हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. मी Anitaumate बोलते. मग काय, आता रात्र खूप झालेली आहे, सगळ्यांचं तर जेवण झालेलं असेल किंवा 12 वाजायला आले, 12 वाजले असते आता बहुतेक, बघा 12 वाजले तरी मी अजून जागीच आहे. मला झोपच येत नाही, काय करू मी? <laughs> मला झोपच येईना, मला झोपच येईना, कारण माझे मिस्टर गेले गावाला, त्याच्यामुळे मला झोपच येईना.
आमचे हे गेले स्वर्गाला, आमचे हे गेले स्वर्गाला.
काय करू, एकटी असते ना, मग झोप येत नाही. मग मिस्टर गावाला गेले की मग असंच बसते जागी, मला झोप येईना. म्हणलं चला एक व्हिडिओ तरी काढावं म्हणलं. एक माझी मैत्रीण आज खूप रडत रडत आली माझ्याकडे, काय सांगायचं तुम्हाला. मी म्हणलं काय झालं ग रडायला तुला? म्हणली बघ ना माझ्याशी ना माझा नवरा बोलना झालं ग, काय करू म्हणली मी. म्हणलं का ग, का काय झालं तुला, काय झालं न बोलाल काय हो म्हणली. त्यांना आता म्हातारं म्हणले झाले म्हणले, काय असतं म्हणले आता घरामध्ये आपले पाहुणे असतात म्हणली, सुना असतात म्हणली, नातवंड असतात म्हणली, ह्यांचं काय सवय जातच नाही म्हणली, अजून हे जेवण असल्यासारखंच करतात म्हणली, काय सांगा तुम्हाला सांग. म्हणलं अगं असतं ग म्हणलं, म्हातारपणी तर उलट बायको जास्त आवडते म्हणलं नवऱ्याला, तू तर वेडीच आहे बघ म्हणलं मी. हसायला लागली अहो चक्क ती. मग मी म्हणलं मग असं कर म्हणलं, तू पण त्यांना प्रेम कर, माया कर म्हणलं. शेवटी बघ तुम्ही जरी आता ती जर जास्त आहे वयाने माझ्यापेक्षा, 65-70 वय झाले तिचं, आणि नवरा पण 75 वर्षाचा आहे, तरीसुद्धा नवरा तिला खूप हे करते. गावाला पण जाऊ देत नाही बायकोला आता, नाही म्हणते तू थांब इथंच, माझ्याजवळच थांब, तू जायचंच नाही म्हणते. मग काय तिनं मला सांगायला बघा ना, हो माझा नवरा मला रोज रोज त्रास देते म्हणली, आणि काय करू म्हणली, जरा मला एक दिवस कुठं जाऊ देत नाही म्हणली गावाला. म्हणलं असं का, म्हणलं बरं आहे की बाई, नशिबान आहे तुझा नवरा, तुला एवढा प्रेम करतो, माया करतो, कशाचं हो म्हणली रोज रोज तेच तेच. हा का म्हणलं मी, हा हो म्हणली. मी तर लय हसले. <laughs> जवानीमध्ये बघा म्हणली सगळ्या घरात म्हणजे दीर, माझी नणंद, माझी सासू म्हणली, एवढं एवढं घर म्हणली, तेव्हा ह्याला कळलं नाही म्हणली, जरा मोठं घर घ्यावं म्हणली, अगं परिस्थिती नव्हती म्हणला म्हणते नवरा. हे असं असतं बघा नवरा बायकोचं प्रेम कसं असतं, जेव्हा आपण जवानीत असतो तेव्हा खूप अडचणी असतात, कुणाला प्रॉब्लेम असतात, कोणाकोणाचे भाऊ सांभाळायचे असतात, कोणाच्या बहिणी असतात, कोणाची कोणाची बहिणीची लेकरं बी आणून ठेवतात. मग तेव्हा कसं नवरा बायकोला प्रेम करायला वेळसुद्धा मिळत नाही, कसं तरी आपलं कधीतरी जवळ येतात ते कसं तरी एखादं दुसरं लेकरू होतंय, बरोबर आहे का नाही? मी असं असतं बघा. मग त्याच्यामुळं म्हणते मी, तुम्ही जवान आहे ना तोपर्यंत प्रेम करून घ्या, तुम्ही एकमेकांना माया करा, प्रेम करा, है की नाही, तर हे नातं शेवटपर्यंत चुकतंय. तुम्ही तसं प्रेमच करत नाही, जवानीपणी भांडत बसता, तू इकडंच गेली, बायको म्हणते तू तिकडंच गेला, तुझी मैत्रीणच कसं आली, नवरा म्हणते तुला कामावर नाही यायला उशीरच झाला. तुम्ही ना तेव्हा काय करता, एकमेकाबद्दल संशय घेता, काहीच नसते पण उगी संशय घेता, त्याच्यामध्ये तुमच्या अर्धी जवानी निघून जाते आणि मग म्हातारपणी हे असं होतंय बघा. काय करायचं सांगा.
बालपण गेलं खेळण्यामध्ये, जवानी गेली भांडणामध्ये आणि आता म्हातारपणीमध्ये तुम्हाला लई चेव यायला लागलाय, पण ताकदच नाही. ती सांगत होती माझी मैत्रीण, मी काय करू आता. चला म्हणलं मग आता आपण ह्या सगळ्या माझ्या माझ्या ज्या मैत्रिणी आहेत त्यांना शेअर करू. तुम्ही तर बघा म्हणलं, आता आपलं तर अजून तेवढं वय नाही, होईल म्हणा काही दिवसांनी. हे असं असतं बघ, कसं असतंय म्हातारपण म्हणजे एकटेपणा वाटतो. म्हातारं झालं ना असं वाटतं आपल्या बायकोसोबत आपली असावी, आपल्या शेजारी बसावी, आपल्या जवळ असावी, है ना. आपण जेव्हा बेडवर पडतो तेव्हा उगी आपली बायकोसोबत असावी असं वाटतं. म्हाताऱ्यासुद्धा आधार वाटतो त्यांना एक प्रकारचा. म्हणून म्हातारपणीसुद्धा बायको असणं खूप गरजेचं असतं. मला तुम्हाला हेच सांगायचं आहे, नवरा बायको जेव्हा तुम्ही जवानी तसा खूप भांडता, तुम्ही एवढं भांडता, मारामारी करतात काय काय जर ठिकाणी, काय सांगू तुम्हाला. आणि काय काय तर दारुडे, एवढे दारुडे नवरे, बाबा बाबा बाबा, सतत दारूच्या तर नशेत पडलेले असतात. कसं बसं त्यांना ते पोरं झालेले असतात एक दोन. मग तुम्ही काय करता, लग्न झालेलं असतं, तुम्ही नवीन असता, तुम्हाला एकदम बायकोचं हे काय म्हणतात कौतुक करा वाटतं, पण तुम्ही ते करत नाही, भांडत बसता, असंच झालं तसंच झालं. आणि काय काय घरामध्ये तरी एवढं प्रथा असतात ना, बस सासू सासरे त्यांना जपा, त्यांची सेवा करा, त्यांच्याकडे लक्ष द्या, असं असतं. आणि मग हेच सासू सासरे काय काय दिवस राहत नाहीत, लई झालं 10-15 वर्ष असतील सोबत, आणि नंतर तुमचं वयच होते तोपर्यंत. ज्या वयामध्ये माया करायचं नाही, ज्या वयामध्ये आपण प्रेम करत नाही बायको, त्या वयामध्ये करत नाही. आणि नंतर आपलं वय झाल्यानंतर बायकोला कुठं बी जाऊ देत नाही तुम्ही, कारण तुम्ही घाबरता त्यावेळेस की आपला कधी जीव जातो काय नाही, आपली बायको आपल्यासोबत असलेलं बरं असतंय की घाबरता तुम्ही, असं असतं. चला तर मग तुम्हाला सांगितले की जेव्हा आपण लग्न करून येतो घरी तेव्हा तुम्ही आनंद घ्यायला शिका, नाहीतर परत पस्तावा करत बसताल. एवढंच सांगायचं तुम्हाला, मी नेहमी तेच सांगते ना, अजून पण तेच सांगते. आणि काय काय ठिकाण तर खूप कसं असतंय, इतकं बिझी असतो ना नवरा, एवढा बिझी असतो ना नवरा, तर ती बायको एकटीच असते बिचारी. नवीन सुद्धा लग्न झालं सुद्धा रात्री 12-1लाच यायचं उशिरा, मग तो थकून येतो, ती बायको वाट बघून बघून झोपलेली असते तिकडं. काय अर्थ आहे याला? थोडं आपल्या बायकोकडे लक्ष द्यायला पाहिजे सर्वांनी, कामात वेळात वेळ काढून, किंवा तुम्ही सुट्टी घ्या थोडे दिवस लग्न झाल्यानंतर, एन्जॉय करा. एवढं सांगायचं आहे मला. अजून काय एवढं कानटाव करून ऐकायला लागला, मला वाटलंच तुम्ही पुढं काय सांगतात बाई ह्या काकू, पुढं काय सांगतात म्हणून सगळे बघा ना कसं कान टवकारून ऐकायला लागलेत. काय नाही, मी एवढं सांगणार आहे.
मग भांडू नका नवऱ्याशी. आता संक्रांतीचं तिळगुळ खाल्लंय, तिळगुळ घ्या, गोड गोड बोला झालंय, सण झालाय, 26 जानेवारी झाली. आता काय 14 फेब्रुवारी येणार आहे, प्रेमाचा दिवस, म्हणून तर तुम्हाला हे सगळं सांगायला लागले मी. सगळेजण आपल्या एकमेकाला आपल्या जी प्रेयसीला न देता आपल्या बायकोला गुलाबाचं फूल द्या. चला बाय, शुभेच्छा तुम्हाला 14 फेब्रुवारीच्या. आवडलं तर व्हिडिओ चांगले कमेंट करा आणि लाईक पण करा, सबस्क्राईब करा.